नमस्कार.
नमस्ते.
आज KTVच्या स्टुडिओमध्ये रत्नागिरी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, शहराच्या CDPचे जनक आणि रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष milind kir या ठिकाणी आलेले आहेत. कीर साहेब, आपले KTVच्या स्टुडिओमध्ये अभिनंदन आणि तुमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आज आपण बऱ्याच दिवसांनी milind kir यांच्याशी संवाद साधणार आहोत. राजकीय कोणते विषय नसतील अशी त्यांनी सूचना केलेली आहे. आपण फक्त त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत ती रत्नागिरी शहराच्या विकासाची. नेमकं शहर आपलं कुठे चाललंय, कुठं होतं आणि कुठे जाणार आहे, यावर माझा त्यांना पहिला प्रश्न असेल milind kir यांना की कीर साहेब, आपल्याला माहिती आहे की गेल्या 2-3 वर्षापासून रत्नागिरी शहरामध्ये नवीन 65 ते 70 कोटी रुपये खर्च करून पाणी योजनेचे काम वेगाने सुरू आहे असं मी पाहतो. तुमची नेमकी यावर प्रतिक्रिया काय आणि नेमकं हे कधी पाणी योजनेचं काम पूर्ण होणार आहे?
प्रथम आपल्याला सर्व माझ्या वतीने किंवा माझ्या ज्या भावना आहेत त्या अशा आहेत की रत्नागिरी नगरपालिकेमध्ये ज्या वेळेला मी जवळजवळ 20 वर्ष काम करत होतो, ते काम करत असताना नळपाणी योजनेचा देखील त्यावेळेला सुरुवात झाली होती मी नगराध्यक्ष असताना. आणि आज आपल्याला पाहिलं की 2016ला ही योजना मंजूर झाली. 2016पासून 2 वर्षामध्ये ही योजना कंप्लीट करायची होती. मात्र त्याच्यामध्ये 2016ला त्याचं टेंडर होणं अपेक्षित होतं, परंतु ते 2017ला टेंडर झालं. 2017नंतर 2 वर्षामध्ये ती योजना कंप्लीट होणं गरजेचं होतं, परंतु काही टेक्निकल बाबी असतील, काही कॉन्ट्रॅक्टरची बाजू असेल, काही न्यायिक बाजू असेल, अशा गोष्टींमुळे ही जी योजना आहे ही फारच लांबली आहे. जवळजवळ 4 वर्ष झाली ह्या योजनेमध्ये 50% जवळजवळ आजला काम झालेलं आहे.
तुमचं असं म्हणणं की 50% काम पूर्ण झालेलं काय वाटतं तुम्हाला, कधीपर्यंत ही योजना पूर्ण होईल आणि कधीपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे?
काम झालेलं आहे. सरकारची अंतिम मुदत ही मार्च एंडिंगपर्यंत आहे. या मार्च एंडिंगपर्यंत ही योजना कंप्लीट झाली पाहिजे, परंतु आजच्या स्थितीमध्ये ही योजना तशी कंप्लीट होईल असं चित्र तरी आत्ता तरी सध्या दिसत नाही.
पण आम्ही पाहिल्यानंतर असं वाटतं की शहरात नळ पाणी योजनेचं काम वेगाने सुरू आहे, मग आपण असं कसं म्हणता, असा माझा प्रश्न आहे आपल्याला.
नळपाणीच्या ज्या पाईपलाईन्स आहेत त्याचं काम बऱ्यापैकी कंप्लीट होत आलं आहे, म्हणजे होईल, त्या आटोक्यात आणू शकतात. परंतु त्याच्यामध्ये नवीन टाक्या असतील, म्हणजे आता आपण पाहिलं असेल की खडपमोल्याची टँक आहे, टाकी आहे पाण्याची, त्याच्यानंतर 15 माडच्या इथली टाकी आहे ती बांधलेली नाही, त्याच्यासाठी आता नवीन जागा खरेदी करण्याचा नवीन तो जो काही विषय झाला तो देखील न्यायालयामध्ये प्रलंबित विषय आहे. अशामुळे जरी त्यांनी म्हटलं की आम्ही टाक्या बांधू, लवकरात लवकर हे करू, तरी ती जी योजना आहे ही मार्चपर्यंत कंप्लीट होईल असं काही चित्र नाही.
तुम्हाला काय वाटतं, अजून वर्ष लागेल त्याला?
हा, साधारण 6 महिने वर्षभर लागेल, कारण किती जरी फास्ट सिव्हिल वर्क आहे, सिव्हिल वर्क बऱ्यापैकी त्यांचं राहिलेलं आहे.
अच्छा. हा, मग आमचं म्हणणं आहे, तुमचं आमचं असं म्हणणं आहे की बा ही लवकर योजना पूर्ण व्हायला पाहिजे.
हां, पूर्ण व्हायला पाहिजे.
मिलिंदजी, तुम्ही नगराध्यक्ष असताना आपण CDP मंजूर केलात म्हणून आज रत्नागिरी शहराची विकास कामे वेगाने सुरू आहेत असं म्हटलं जाते, नेमकं काय?
हो, खरं आहे, कारण त्यावेळेला जर मी सिटी डेव्हलपमेंट प्लान मंजूर केला नसता, सिटी डेव्हलपमेंट प्लान म्हणजे असा आहे की त्याच्यामधून भविष्यामध्ये पुढील 25 वर्ष हा विजन प्लान आहे. ह्या विजन प्लानमध्ये सुमारे 1830 कोटी रुपये या शहराला ह्या सिटी डेव्हलपमेंट प्लानमुळे मंजूर झालेले आहेत शासनाकडून येणाऱ्या 25 वर्षामध्ये.
अच्छा.
गेल्या 5 वर्षामध्ये म्हणजे 2014 ते 2019पर्यंत ह्या रत्नागिरी शहराला सुमारे 658 कोटी रुपये ह्या नगरपालिकेला विविध योजनांसाठी मिळायला पाहिजे होते.
अच्छा.
त्यातलीच ही जी नळपाणी योजना ही त्याच्यातूनच मंजूर झालेली आहे. आपल्याला प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं की जसं नळपाणी योजना आहे, त्याच्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम आहे, त्याच्यानंतर आपले जी काय आरक्षण आहे ते डेव्हलपमेंट आहे, असे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अंशी आपल्याला पैसे ह्याच्यातून खर्च करता आले असते. स्ट्रॉम वॉटर ड्रेनसाठी देखील त्याच्यासाठी पैसे आहेत. आता पावसाळी जी गटारं आहेत, स्ट्रॉम वॉटर ड्रेन म्हणजे पावसाळी गटारं, आजला काय शहरामध्ये परिस्थिती आहे की पावसाळी पाण्याच्या गटारांमध्येच आपण सांडपाणी सोडलं आहे, त्यामुळे आपल्याकडे पूर्णपणे जी दुर्गंधी मारणं किंवा हा जो काय हे आहे नैसर्गिक उतार असूनसुद्धा आपल्याला थोडाफार त्रास होतो.
हा, सोडलं, खरं आहे. CDP मुळेच आज शहराचा विकास होतो असं तुम्हाला म्हणायचं आहे काय?
सिटी डेव्हलपमेंट प्लानमुळे आता कसं आहे, शासनाच्या ज्या निकषामध्ये असं म्हटलं जातं की जर का आपल्याला योजना भविष्यात घ्यायच्या असतील, म्हणजे आता जसं नळपाणी योजना घेतली आहे तसं अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल, त्याच्यानंतर इलेक्ट्रिफिकेशनची संपूर्ण शहराची योजना असेल, अशा सगळ्या ज्या योजना आहेत ह्या सिटी डेव्हलपमेंट प्लान नसेल तर त्याला सरकार मंजूर देणार नाही, असा ह्याच्यामधला निकषामधली एक अट आहे.
ओके. आता मला सांग, नवीन मुद्दा एक पुढे आलाय, म्हणजे तसा मुद्दा तो जुनाच आहे की रत्नागिरी शहराची हद्दवाढ.
हो.
आता ह्याला ग्रामीण भागातील लोकांचा पाठिंबा नसेल तर हद्दवाढ होऊ शकत नाही असं म्हटलं जाते. अनेक लोकांनी विरोध केला आहे, काही जणांनी पाठिंबा केला, पण नेमकं रत्नागिरी शहराची हद्दवाढ ह्या विषयावर तुमचं मत काय?
नाही, रत्नागिरी शहराची हद्दवाढ होणं हे शासनाच्या नियमानुसार हे योग्यच आहे आणि ते होणं अपेक्षितच आहे. कारण जसं शहर वाढतं, शहराच्या आजूबाजूचा ग्रामीण भाग जो असतो, लगतचे जे ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये शासनाचा निकष असा आहे की जर 50% जास्त अकृषिक जर लोकं राहत असतील तर तो ग्रामपंचायतीचा भाग हा नगरपालिकेमध्ये मर्ज करण्याचा शासनाचा नियमच आहे, धोरणच आहे आणि नियम आहे.
धोरण आहे. अच्छा,
त्यामुळे जरी आपल्या ग्रामपंचायतीने जरी ठराव विरोधात केले तरीसुद्धा ह्याला मंजुरी ही शासन डायरेक्टली मंजूर देऊ शकते. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा देखील उल्लेख परवाच्या दिवशीच्या त्यांच्या स्टेटमेंटमध्ये केला आहे, प्रेसमध्ये केला आहे.
प्रेसमध्ये केला. हो. मग तुमचं म्हणणं आहे की शहराचा हद्दवाढ होणे काळाची गरज आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
शहराची हद्दवाढ होणे काळाची गरज आहे याचं एवढंच कारण असं आहे की आपण पाहिलं असेल की शहराच्या बाजूचा लगतचं जे नाचणे गाव असेल किंवा अन्य आजूबाजूचे जे ग्रामपंचायती आहेत तिथले जे रस्ते आहेत ते तिथल्या 10 फुटाच्या आणि 15-12 फुटाचे रस्ते तिथे आहेत आज. म्हणजे जसं जसं आमचं जुनं शहर होतं ना त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये जर शहराची व्यवस्थित रचना व्हायला हवी असेल की रस्ते रुंद करणं असतील किंवा त्याचं जे व्यवस्थित प्लॅनिंग करून जर रस्ते झाले किंवा गटर झाली किंवा त्यातले जे तिथे लागणारे आरक्षण असतात, उदाहरणार्थ स्विमिंग जलतरण तलाव असेल लोकांसाठी, गार्डन्स असतील, ग्राउंड्स असतील, अशा बऱ्याच प्रकारचे तिथे जे काही रिझर्वेशन्स असतात ते असणं आवश्यक आहे.
हां. म्हणजे हद्दवाढ होणे गरज आहे तुमचं म्हणणं आहे.
त्याच्यासाठी हद्दवाढ म्हणजे चांगली वेल डेव्हलप प्लान सिटी होण्यासाठी हद्दवाढीची गरज आहे.
मिलिंद भाई, आपला रत्नागिरी ही रत्नागिरी जिल्ह्यातील एक सगळ्यात मोठी नगरी आहे. ह्याला एक ऐतिहासिक वारसा आहे.
बरोबर, नक्की,
ह्या ठिकाणी शेकडो पर्यटक असतात. थिबा राजवाडा इथे आहे, थिबा पॅलेस आहे, टिळक जन्मस्थान आहे, मांडवी बीच आहे, म्हणजे अनेक नैसर्गिक ह्या ठिकाणी ठिकाण आहेत, पर्यटन ठिकाण आहेत. त्यामुळे रत्नागिरी शहराला एक फार मोठं वलय आणि फार महत्व ब्रिटिश कालापासून महत्व आहे.
बरोबर,
गेटवे ऑफ रत्नागिरी पण रत्नागिरीमध्येच आहे. पण असं असताना खरंच रत्नागिरी शहर पूर्वीचं, आजचं आणि भविष्याचं कसं असेल, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर.
स्वच्छ असेल, रस्ता असेल, स्ट्रीट लाईट असेल, पाणी योजना झाली, ह्याच्यामध्ये खरोखरच आपण आज अगदी बरोबर आहोत का कुठे कमी पडतोय, नेमकं काय?
आता पूर्वीच्या काळामध्ये रत्नागिरी स्वच्छ असण्याचं कारणच एवढं होतं की रत्नागिरीमध्ये शासनाचे जी धोरणं होती त्याच्यामध्ये आपल्याला 1900 म्हणजे 20-25 वर्षापूर्वीची मी गोष्ट सांगतो तुम्हाला, रत्नागिरी शहरामध्ये सफाई कामगार जे आहेत ते सुमारे 180 लोकं होती.
हां. अच्छा
आज आमच्याकडे 95 लोकं आहेत.
अच्छा.
म्हणजे वाढतं शहर आणि त्या काळातलं शहर ह्याच्यामध्ये जी मॅनपॉवर लागते ना ती आपल्याकडे कमी पडते साफसफाईसाठी. हा एक त्यातला एक भाग झाला. परंतु वाढत्या शहराचं जे नियोजन आहे मग त्याच्यासाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम असेल, स्ट्रॉम वॉटर ड्रेन असेल, तर ह्या गोष्टीची देखील त्या त्या काळामध्ये त्याचं नियोजन झालं असतं तर आजला ही परिस्थिती जी आहे ती किंवा आजचा जो काय हे भेडसावणारा जो प्रश्न आहे तो उपस्थित राहिला नसता.
अच्छा, वेळ आले नसते, आले नसते. पण मिलिंद, खरोखरच रत्नागिरी शहराचा विकास झाला आहे की नाही, तुमचं मत काय थोडक्यात?
रत्नागिरीचा विकास झाला आहे असं म्हणण्यापेक्षा रत्नागिरीचा विकासाकडे आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने वाटचाल करतोय एवढं मात्र नक्की.
वाटचाल करीत आहोत. ओके.
कारण
भविष्यामध्ये रत्नागिरी शहर स्वच्छ आणि सुंदर असेल तुम्हाला असं म्हणायचं?
नक्की रत्नागिरी शहर सुंदर आणि स्वच्छ असणारच आहे. आणि जसं मी म्हटलं की आपण ज्या सिटी डेव्हलपमेंट प्लॅनमुळे येणाऱ्या 25 वर्षाचा विजन प्लॅन झाला आहे, 1830 कोटी रुपये त्याच्यातनं मिळणार आहेत. त्यामुळे जर का ह्या सत्ताधाऱ्यांनी किंवा येणाऱ्या कुठल्याही सत्ता ज्याच्या हातात सत्ता येईल त्यांनी जर त्याच्यावरती अंमलबजावणी केली तर आपण स्मार्ट सिटीमध्ये जायला वेळ लागणार नाही. स्मार्ट सिटीचं जे काय हे होतं मध्यंतरीच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की रत्नागिरी शहर पण स्मार्ट सिटीकडे आपण वाटचाल करत होतो. महेंद्र मयेकर त्यावेळेला नगराध्यक्ष होते. परंतु दुर्दैवाने काय आहे की त्याचे जे निकष आहेत ते फार वेगळे आहेत.
अच्छा
म्हणजे एक कंपनी फॉर्म करायची असते. जर आपण स्मार्ट सिटीमध्ये आलो, आपल्याला जर मंजुरी शासनाने दिली तर आपण स्मार्ट सिटीसाठी 100 कोटी रुपये आपल्या नगरपालिकेचं कॉन्ट्रीब्युशन एका कंपनी फॉर्म करून त्याच्यामध्ये ठेवा. त्याच्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंट 100 कोटी रुपये आणि 200 करोड रुपये सेंट्रल गव्हर्नमेंट, असं ते 400 कोटी रुपयाचं सुरुवातीला पॅकेज येतं आणि मग त्याच्यातून कामं सुरू होतात.
अच्छा.
परंतु दुर्दैवाने काय झालं आहे की 100 कोटी जर आमच्या नगरपालिकेकडे असतील तर मग आम्हाला दुसरीकडे हात पसरायची आवश्यकता नाही.
हा, तर हात पसरण्याची गरज येणार नाही. मग थोडक्यात म्हणजे स्मार्ट सिटी होणे गरजेचे आहे, पण त्याचे निकष भयंकर कठीण आहेत थोडं.
स्मार्ट सिटी होणं गरजेचं कठीण आहेत.
मिलिंदभाई, दुसरा प्रश्न की रत्नागिरी शहरामध्ये आज कोणाला फिरायला जायचं असेल, त्याच आपल्या शहरात अनेक नगरपालिकेची गार्डन आहेत, पण ती खरोखरच सर्व सुव्यवस्थित आहेत की नेमक्याची दुरावस्था आहे, काय तुम्हाला वाटते?
मुळामध्ये 39 आपल्याकडे छोटी मोठी गार्डन्स आहेत.
हा,
त्याच्यामध्ये म्हणजे प्रामुख्याने जर विचार केला तर जिजामाता उद्यान आहे, त्याच्यानंतर बाकी आमच्याकडे संसारे गार्डन आहे.
संसारी गार्डन वगैरे
अशी चांगली चांगली गार्डन्स आपल्या शहरामध्ये तयार झालेली आहेत आणि वास्तविक लोकही त्याचा आनंद घेत आहेत, लोक त्याच्यामध्ये जातात आणि अजूनही चांगल्या प्रकारची गार्डन्स आणि आपण ही व्यवस्था निर्माण करू शकतो.
करण्यास हो नाही, बरं. नगरपालिकेतील शाळा, व्यायामशाळा ह्याची आपण दुरावस्था आहे की खरोखर चांगले आहेत? म्हणजे आपण एक KTV बोलताना आपलं मन की बात, आपल्या मनात जे नेमकं आहे ते आपण खरं सांगा की खरोखरच व्यायामशाळा चांगल्या आहेत, नगरपालिका शाळा चांगल्या आहेत, आरोग्य विभाग नगरपालिकेचा आहे, टीका टिप्पणी ही अवश्य असावी, पण जे चांगल्याला पण चांगलं म्हणायला पाहिजे, ह्याला एक धाडस लागते, ते नेमकं तुमचं मत काय बाबतीत?
नाही, मुळामध्ये आता कसं झालं आहे की पालकांची जी मानसिकता आहे ती अतिशय बदललेली आहे. कारण लोकांना असं वाटतं की नगरपालिकांच्या शाळामध्ये आपल्याला शिक्षण मिळेल की नाही. पण मुळामध्ये मी इथे प्रामाणिकपणे नमूद करतो की रत्नागिरी नगरपालिकेचे जे शिक्षक आहेत ते वेल एज्युकेटेड आहेत. म्हणजे जे शिक्षण मुलांना शिकवण्यासाठी ज्या डिग्री आहेत, मग D.Ed असेल, B.Ed असेल, BPEd असेल, MPEd असेल, म्हणजे ह्या सगळ्या ज्या डिग्र्या त्याच्यामधून घेतल्या जातात शिक्षकांसाठी, त्या सगळ्या शिक्षकांनाच डिग्री होल्डर ह्या शिक्षक आहेत. परंतु दुर्दैवाने काय होतं आहे की आपण प्रायव्हेट शाळांमध्ये पहिली ते दहावी, दहावी ते ग्रॅज्युएशन असा तो टप्पा असल्यामुळे पालक विचार असं करतात की तो एक विषय विचार करतात की सुरुवातीला बालवाडीमध्ये टाकलेला मुलगा माझा 15वीतून बाहेर पडणार आहे. त्याचं एक लोकांमध्ये एक फार वेगळं मत आहे. माझं म्हणणं असं आहे की प्रामाणिकपणे जर आपण विचार केला तर मराठी शाळेमध्ये शिक्षक आहेत एवढा दर्जा कुठल्याही प्रायव्हेट शाळेमध्ये नाही.
अच्छा, म्हणजे चांगल्या शाळा आहेत थोडक्यात.
आपल्या शाळा खूप चांगल्या आहेत, पण आपल्याकडच्या पालकांची मानसिकता वेगळी आहे आणि पालक आपल्याकडे मराठी शाळेमध्ये आपल्या नगरपालिकेच्या शाळांमध्ये पाठवत नाहीत. त्यामुळे नगरपालिकेचा आज जो पटसंख्या आहे ती 1600-1700वर आलेली आहे.
अच्छा, कमी झालेली आहे.
म्हणजे पूर्वी मी नगराध्यक्ष असताना 3200 वगैरे होती, त्याच्या अगोदर 6000, 7000.
मग आपण आवाहन करा एक माजी नगराध्यक्ष म्हणून की शहरातील पालकांनी की आपल्या मुलांना आपण नगरपालिका शाळेत पाहावा, चांगला उपक्रम आहे, आपण आवाहन करू शकता KTVच्या माध्यमातून.
मान्य. खरंच आपल्याला म्हणजे आपल्या ह्या संपूर्ण शहरवासियांना माझं आवाहन आहे की रत्नागिरी नगरपालिकेच्या शाळा अतिशय सुंदर आहेत. शाळा सुंदर, फक्त इमारत जरी त्या इमारतीकडे न बघता त्यांचे शिक्षण आणि शिक्षक जे आहेत त्यांचा जो दर्जा आहे हा आपण पाहिला पाहिजे.
शिक्षण चांगलं आहे आपलं,
अतिशय चांगले शिक्षक आमच्याकडे आहेत आणि जर भविष्यामध्ये आपल्याला आणखी शाळांचं हे केलं तर दहावीपर्यंत आपण शाळा ती सुरू करू शकतो. काही शाळांना आपण प्रायोगिक तत्वावर सुरू करण्याचा पण मानस होता मध्यंतरीच्या काळामध्ये. आताची स्थिती मला माहिती नाही, पण चांगल्या शाळा आहेत आपल्याकडे, आपण करू शकतो.
milind, रत्नागिरी शहराच्या नगरपालिकेच्या मालकीच्या अनेक गाळे आज पडून आहेत, व्यापारी संकुल म्हणा, मच्छी मार्केट, अन्य ठिकाणी ज्याच्यामध्ये खरंच उत्पन्न नगरपालिका मिळू शकते, पण त्याकडे नगरपालिका लक्ष देत नाही. त्यावर तुमचा नेमका अभ्यास काय आहे?
मुळामध्ये आता कसं झालं आहे, नगरपालिकेमध्ये आता काही व्यापारी संकुल आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये आठवडा बाजार असेल, नवीन भाजी मार्केट असेल, जुनं भाजी मार्केट आहे, फिश मार्केट आहे, त्याच्यानंतर इकडे वरती आपल्याकडे फिश मार्केट आणि व्हेजिटेबल मार्केट झालेलं आहे, 101 आरक्षण आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर आपल्याला लोकांना संधी देण्यासारखी गोष्ट आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेला 101 नंबरचं आरक्षणामध्ये अर्धवट बिल्डिंग आहे, त्याला IDSMTची ग्रँट होती आणि ते IDSMTची ग्रँट खर्च पडत नव्हती.
अच्छा, हां,
मी नगराध्यक्ष झाल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्याची जी ग्रँट त्याला शिल्लक होती ती खर्च टाकली आणि त्याच्यानंतर आपण काही गाळे लोकांना दिले आणि त्याच्यातून उत्पन्न सुरू झालं.
अच्छा,
पण हे सातत्याने प्रक्रिया आहे, ही सातत्याने प्रक्रिया केली पाहिजे, लोकांना बोलावलं पाहिजे, लोकांपर्यंत आपण पोचलो पाहिजे.
ह्या गोष्टी करणं.
गाडी लोकांपर्यंत नगरपालिकेने प्रयत्न करून गाडी लोकांपर्यंत जायला पाहिजे जेणेकरून उत्पन्न वाढेल.
हां, लोकांना बस, बरोबर.
बरोबर ना? तर अनधिकृत बांधकामं परत शहरात वाढू लागली, कधी कमी होतात, कधी वाढतात, कमी कमी कधी होतात. नेमकं ह्याकडे तुमचं लक्ष आहे की नाही?
नक्कीच आहे लक्ष, कारण मला मी पहिल्या दिवसापासून, मी ज्यावेळेला नगराध्यक्ष असताना मी एक वर्ष गाडी माझ्या कालखंडापुरती एक वर्ष गाडी फक्त अतिक्रमण हटवणे आणि त्याच्यासाठी एक गाडी आणि त्याच्यावरती 7 कर्मचारी मी अगदी वर्षभर मी केले होते.
अच्छा अच्छा, हां.
आणि त्याच्या माध्यमातून कुठेही आरक्षण अतिक्रमण होऊ नयेत किंवा आलेल्या कोणी अतिक्रमण करत असेल तर त्याला घेऊन येणं किंवा त्याच्यावरती कारवाई करणं, याच्यासाठी मी ते त्यावेळेला गाडी आपण ठेवली होती.
मग आता नेमकं काय चालू आहे?
आता देखील म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये एक चांगलं बघितलं की सगळ्याच्या सगळे सरसकट ह्या लोकांनी उठवले होते, गाळे उठवले होते किंवा गाड्या हातगाड्या काढल्या होत्या, खोके सगळे उठवले होते.
हां, खोक्या वगैरे सगळे.
परंतु आता पुन्हा पुन्हा ती परिस्थिती निर्माण होते की काय असं चित्र समोर दिसतंय. कारण आता पुन्हा पुन्हा ते फुटपाथवर आता टाकतायत, म्हणजे खोके हे करणं किंवा काय.
अच्छा, वाढू लागले.
तर स्वच्छ सुंदर आणि शहर आपण देण्याची भूमिका आणि ते आपल्या आपण नेहमीच जाहीर आवाहन करत असतो प्रत्येक वेळेला की आम्ही स्वच्छ शहर, चांगलं नीटनेटकं शहर आम्ही देतो आहे.
हां,
परंतु त्याच्यासाठी काही पावलं, कडक पावलं उचलण्याची गरज असते. ती मध्यंतरीच्या काळामध्ये उचललेली दिसली, परंतु आता पुन्हा ये रे माझ्या मागल्या असं चित्र दिसतंय.
अच्छा.
काही
मग ह्या बाबतीत नगरपालिकेने खरं कडक धोरण अवलंबलं पाहिजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का?
हां, नगरपालिकेने आणि प्रशासनाने, प्रशासन सहकार्य करायला तयार असते, परंतु तिथले जे नगरसेवक आणि जी काय बॉडी आहे त्या बॉडीचा निर्णय महत्त्वाचा असतो.
अच्छा. हां.
आणि बॉडीने जर का सहकार्य केलं तर ॲटोमॅटिकली त्या विषयाला कमी चालना मिळेल. आणि हे जे हातगाड्यावाले आहेत किंवा जे गाळेधारक आहेत, हे निव्वळ कशामुळे निर्माण झाले हा देखील मोठा प्रश्न आहे.
हां हां, म्हणजे खरं. मिलिंदभाई, दुसरा प्रश्न, रत्नागिरी विधानसभा संघाचे मतदारसंघाचे आमदार उदय सामंत आपले मित्रच आहेत, सध्या ते राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण कॅबिनेट मंत्री आणि त्यांच्या मतदारसंघात हे रत्नागिरी शहर आहे.
बरं.
नेमकं सामंत साहेबांचा शहरामध्ये किती योगदान आहे आणि त्यांचं किती शहरावर प्रेम आहे असा माझा प्रश्न असेल तर तुमचं उत्तर काय असेल?
नाही, शहरावरती प्रेम असण्याचं काय कारणच, कारण 2004पासून मी त्यांचं कार्यपद्धती बघतो आहे की 2004ला आपण पाहिलं असेल की आपल्याकडे निवळी MIDC होती, ती येत असताना त्यांनी विरोध, म्हणजे त्यांनी सहकार्य केलं विरोधाला, त्यामुळे ती MIDC गेली. त्याच्यामुळे जे आज जे शहरावरती येणारं जे हे आहे म्हणजे संकट आहेत किंवा तालुक्यावरची संकट आहेत, म्हणजे नोकऱ्यांवरती असेल किंवा काय, बेरोजगारी, प्रचंड बेरोजगारी त्याच्यामुळे वाढलेली आहे.
बेरोजगारीच थोडक्यात. हां हां हां. तर भुयारी गटारची जी योजना होती मध्यंतरी शहरातली, त्याचं काय झालं? ती कुठे अडकली?
भुयारी गटार योजना कसं आहे, नळपाणी योजना पहिली योजना नळपाणी योजना, त्याच्यावरती ती भुयारी गटार योजना अवलंबून असते. म्हणजे नळपाणी योजनेमधून माध्यमातून आपण जर लोकांना 125 लिटर पर डे आपण पाणी देऊ शकलो तर ॲटोमॅटिकली त्यांच्या निकषामध्ये, भुयारी गटार योजनेच्या निकषामध्ये आपण बसतो आणि मग आपल्याला ती भुयारी गटार योजना मिळते. आपल्याला हा आता तो आपण प्रश्न निर्माण झाला आहे, प्रश्न तुम्ही समोरून विचारला आहे. मुळामध्ये काही गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत की ही जी नळपाणी योजना आहे ही आपल्याला 24/7ची आहे, म्हणजे 24 तास पाणी मिळण्यासाठी योजना आहे. दुर्दैवाने मी जी काही ठिकाणी फिरत असताना ते लोक म्हणजे लोक नैराश्यापोटी असं म्हणतात की अहो आज आम्हाला 15 मिनटं मिळत आहेत, आम्हाला 1 तास मिळालं तरी भरपूर झाले. अशी नैराश्यातून लोकांची भावना निर्माण समोर येते. परंतु दुर्दैवाने आपल्या जे काय हे आत्ता सत्तेवर बसलेले नगरसेवक आहेत किंवा काही लोक आहेत तर ह्यांना त्यातलं गणितच माहिती नाही.
अच्छा, म्हणजे अभ्यास करत नाही थोडक्यात.
24/7 काय प्रकारच माहिती नाही. हां, बरं 24 तास पाणी देणं आपण लोकांना बंधनकारक आहोत ह्या योजनेच्या माध्यमातून, हे विसरलेतच आहेत. म्हणजे त्यांना काय 1 तास लोकांना पाणी मिळेल आणि मग बाकी सगळं आम्ही आहोत तसंच.
पण मिलिंद भाई पुन्हा नगरपालिकेत दिसतील काय? काय वाटते?
नक्कीच जर लोकांनी संधी दिली तर मी नक्कीच नगरपालिकेमध्ये पुन्हा येईन असं. आणि त्याचबरोबर चांगलं काम करण्याची माझी स्वतःची मानसिकता आहे आणि आजपर्यंत मी जनतेचं काम करत आलो आहे. आपण आता पाहिलं की आज जे काय नळपाणी योजना असेल, येणाऱ्या योजना असतील, आणि जर का गेल्या वेळेलाच मला जर संधी मिळाली असती तर आज रत्नागिरी शहरामध्ये कमीत कमी 500 ते 600 कोटीचे प्रस्ताव मी शासनाकडे पाठवले असते, त्याचा पाठपुरावा करून बऱ्यापैकी आपण त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट दिसल्या असत्या.
मग चांगल्या कामासाठी milind kir संघर्ष करीत राहणार?
नक्कीच संघर्ष करत राहणार, कारण मी बघतोय की माझ्यासमोर डोळ्यासमोर चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि त्या नगरपालिकेमध्ये मी नगरसेवक असताना मी शिवसेना असू दे, भाजप असू दे, राष्ट्रवादी असू दे, सगळ्या लोक एका साईडला आणि मी एका साईडला. आपण नेहमी पाहिलं असेल की मी नेहमी त्या विषयावरती मला जी गोष्ट पटली नाही किंवा त्या गोष्टीत चुका असेल तर ती गोष्ट मी प्रामाणिकपणे मांडली. आपल्याला एक साधं उदाहरण देतो की आमच्याकडे रत्नागिरी नगरपालिकेमध्ये एक घटना अशी घडली होती.
बोल.
सभागृहामध्ये ठराव आला आणि तो सभागृहामध्ये ठराव असा आला होता की संपूर्ण शहरामध्ये आपल्याला BOTच्या तत्वावर इलेक्ट्रिफिकेशन करायचं, आपलं LEDचं. आणि सभागृहामध्ये उठून मी उभा राहिलो आणि म्हटलं, अध्यक्ष महोदय, आपल्या ह्या नगरपालिकेमध्ये सिटी डेव्हलपमेंट जो मंजूर झाला आहे, प्लान मंजूर झाला आहे, त्याच्या अनुषंगाने आपण 2.5 कोटी रुपये कॉन्ट्रीब्युशन सरकारला भरलं तर आपल्याला 15 कोटीची आपल्याला योजना मिळू शकते. आणि त्यावेळेला 9 BOT खालचा जो विषय होता त्याला 9 कोटी रुपयाचा खर्च होता रिफंडेबल. तर मी म्हटलं नगरपालिका 9 कोटी भरण्यापेक्षा 2.5 कोटीमध्ये जर का आपल्याला 15 कोटीची मिळणार असेल तर 9 कोटी का आपण खर्च करा.
हां, ठीक आहे. आज आपण या ठिकाणी आलात, अतिशय उत्तम अशी रत्नागिरी शहराच्या विकासाविषयी माहिती दिली, तर आपले परखड मत व्यक्त केलं. खरं आम्हाला आपण मनाई केली होती की मला राजकीय आता चर्चा करायची नाही. आपण नक्कीच आपली नंतर आपली पुन्हा राजकारणावर आपण मुलाखत नक्की घे.
नक्की, नक्की.
आज या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे KTV तर्फे आभार आणि भविष्यामध्ये असे येत आम्हाला आणि शहरवासियांना मार्गदर्शन करीत राहा अशी तुम्हाला विनंती आणि शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.